17 सप्टेंबरचा जे विषय होता त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही तेलंगणामध्ये होतो, काय हे जे मराठवाड्याचे 8 तालुके जे त्या तेलंगणा राज्यामध्ये होते काय, आणि ज्यावेळेस आम्हाला महाराष्ट्र शासनामध्ये समजा समाविष्ट करून घेतलं, सरदार वल्लभभाई पटेल ज्यावेळेस हे त्यांनी इंग्रजांच्या याच्यावरती लढाई करून हे जिंकलं काय, त्यावेळेस आम्हाला त्या त्या स्टेटमध्ये असताना आम्ही तिकडे STमध्ये होतो आणि महाराष्ट्रामध्ये घेताना ते एक करारनामा होता की तुम्ही महाराष्ट्रामध्ये येत असाल तर तुम्हाला ज्या सवलती तेलंगणा राज्यात भेटताय ते तुम्हाला महाराष्ट्रात देण्यात येईल.
हां. हं. बरोबर. हां. हं, हं. हां. बरोबर. बरोबर.
आणि या राज्याचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, हे अतिसंवेदनशील मुख्यमंत्री आहे.
हां. बरोबर. बरोबर.
त्यांनी मराठा समाजाला न्याय दिला काय, त्यांनी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना ते त्यांचं तसं GR काढून दिलं काय.
बरोबर. हां. बरोबर.
आणि आमचं पण तेच म्हणणं आहे, हैदराबाद गॅजेट जर मराठा समाजाला लागू होतं तर बंजारा समाजाला पण लागू व्हायला पाहिजे.
हां. व्हायला पाहिजे.
आम्हाला STमध्ये त्यांनी आरक्षण द्यायला पाहिजे.
बरोबर.
आमचा समाज फार एकदम भटकलेला समाज आहे काय, आणि मूळ जे आहे आम्ही आदिवासी आहोत आणि हे पूर्ण म्हणजे पूर्ण देशामध्ये आमच्या 15 ते 16 कोटी लोकसंख्या आहे.
बरोबर. बरोबर. हं, हं.
जर समजा देवाभाऊ जर विचार करत असेल ओबीसी आमचा DNA OBCचा आहे, तर त्याच देवाभाऊनी पोहरादेवीमध्ये जाऊन आमचे जे महंत होते काय डॉक्टर रामराव महाराज यांच्या समोर नरेंद्र मोदींना आणि त्यांना प्रस्ताव दिला होता की तुम्ही आमच्या बंजारा समाज जो आहे भाजपच्या पाठीमागं उभं राहा, तुम्ही ताकदीने उभं राहा, तुम्हाला आम्ही त्या सवलतीमध्ये घेऊ आणि तुम्ही जर आमच्या पोहरादेवीमध्ये जे आमचे जे जर समजा तो आमचा एक काशी आहे, समाजाची काशी, तिथं जाऊन तुम्ही जर मुख्यमंत्री असताना तुम्ही तिथं वचन दिलं आणि असं नाही की एकाच्या कानात बोललं, तो 100% महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक होते त्या ठिकाणी कमीत कमी 2 ते 3 लाख पब्लिक होती.
हां. बरोबर. बरोबर. हां. हं. हां, हां. हां. बरोबर.
त्या एवढ्या जनतेमध्ये देवाभाऊनी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही खरोखर इथून राज्य शासनाची शिफारस करून केंद्र शासनामध्ये ते पारित करून आम्ही तुम्हाला STमध्ये आरक्षण देऊ.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर देवाभाऊनी तेवढं काम करावं, आमची सर्व जनतेची इच्छा आहे. जर देवाभाऊनी हे जर केलं नाही तर पूर्ण बंजारा समाज, मी पण एक आता मी पक्षाचा रुमाल बाजूला काढून आलो आहे, मी भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी आहे, तरी पण मी समाजासाठी जे ना इथं कोणी कोणत्या पक्षाचं नाही, हे समाजासाठी फक्त आमचं लढा आहे.
हां. बरं. बरं.
आम्ही सगळेजण जे पक्षाचे ज्याचे त्याचे कोणी राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, भाजप या पदाधिकारी आहे प्रत्येक पक्षाचे, पण आम्ही ते झेंडा बाजूला काढून ठेवला आहे. जर सरकारने याच्यावर गंभीर दखल जर घेऊन येणाऱ्या दिवाळीपर्यंत जर आम्हाला आमचे आश्वासन पूर्ण जर नाही केलं तर आम्ही पूर्ण जे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये मतदानावर बहिष्कार टाकू आणि जो आमचा म्हणजे समाजाचा जर हिताचा जर बोलाल,
हां. बरं. बरोबर. एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला. मला तुम्ही सांगा, तुमच्या आयुष्यात आरक्षणाच्या प्रश्नामुळे झालेलं एखादं नुकसान तुम्हाला सांगता येईल का?
भरपूर नुकसान आहे सर.
एखादं एक ते नुकसान सांगा.
आज महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजणार आहे समजा IAS आणि MPSC UPSCच्या मध्ये आमचे फक्त एक ते 2 कॅन्डिडेट आहे काय.
बरोबर. हां, हां.
जर तोच आमचा समाज तेलंगणामध्ये आहे, तेलंगणामध्ये आमचे भरपूर IAS आणि UPSC अधिकारी आहे. काय याच्यामध्ये आम्हाला, आम्ही फार नोकरीपासून वंचित आहे, भटकणारे लोक आहे आम्ही. काय
आणखी एक दुसरा प्रश्न, आता मला सांगा, उद्या तुमच्या पिढीला आरक्षण जर नाही भेटले तर काय परिस्थिती उद्भवेल यामधून?
सर, आज आरक्षण नाही, आम्ही रोजमजुरी करून आमचं घर हे करतोय. आमचा समाज जास्तीत जास्त ऊसतोडी करणारा समाज आहे, काय भटकणारा समाज आहे. डिसेंबरमध्ये तुम्हाला एक तांड्यामध्ये प्रत्येक लोक दिसणार नाही, लेडीज दिसणार नाही. आज रोजमजुरी खाणारा, करून खाणारा, जंगलात राहणारा आमचा समाज आहे. आणि परत आमचं आयुष्य, परत पुढची जी पिढी येणार आहे आमच्या, आज आम्ही झटलो नाही, आम्ही लढलो नाही, तर आमचं पूर्ण जे आमचं आयुष्य पूर्ण व्यर्थ आम्ही टाकून हे करणार.
बरोबर, नक्कीच आपण या चॅनलच्या माध्यमातून आप की जय. चल. यानंतर मित्रांनो, आपण बघू शकता की या समाजाला खरंच आरक्षण ST मधून मिळायला पाहिजे, की हा समाज हा खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर आदिवासी आहे. जय. आता आपण आपल्या महिला भगिनीकडे जाऊ आणि त्या या आदिवासी समाज आहेत त्यांच्या पोहऱ्यावरून देखील हे सिद्ध होत आहे आणि आता त्यांच्या चालीरीती, त्यांचे गाणे म्हणण्याची जी पद्धत आहे यातून देखील एक आदिवासी समाज आहे हे देखील सिद्ध होत आहे. आता तुम्ही तुमचे गाणे म्हणू शकता, काय अडचण नाही, म्हणा आता.